नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगणगणात बोते. माघ महिन्यातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. मान्यतेनुसार षटतिला एकादशीचे व्रत आणि उपासनेने भक्ताला ऐश्वर्य आणि समृद्धी प्राप्त होते. जे लोक षटतिला एकादशीचे व्रत करतात त्यांनी षटतिला एकादशीची व्रत कथा अवश्य पाठ करावी असे म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण षटतिला एकादशी व्रत कथा श्रवण करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एक ब्राह्मीण होती. धर्माभिमानी असूनही ती नेहमी पूजा आणि व्रत करत असे, परंतु तिने कधीही दान केले नाही किंवा देवी देवतांना आणि ब्राह्मणांना पैसे किंवा अन्नदान केले नाही. जगाचा निर्माता भगवान विष्णू ब्राह्मिणीच्या उपासनेने आणि उपवासाने प्रसन्न झाले. त्या ब्राह्मिणीने उपासनेने व उपवासाने आपले शरीर शुद्ध केले असे त्यांना वाटले. अशा स्थितीत तिला वैकुंठ प्रपंचाची प्राप्ती होईल, पण तिने आयुष्यात कधीच दान केले नाही तर वैकुंठ प्रपंचात तिच्या अन्नाचे काय होणार? या सर्व गोष्टींचा विचार करून भगवान श्रीहरी ब्राह्मिणीकडे गेले आणि तिच्याकडे भिक्षा मागितली. भगवान विष्णूच्या वेशात आलेल्या ऋषींना त्या ब्राह्मण स्त्रीने मातीचा एक गोळा दिला. देव त्याच्याबरोबर वैकुंठाच्या जगात परतले. काही काळानंतर ब्राह्मिणीच्या मृत्यूनंतर ती वैकुंठ जगात आली. भिक्षेत माती दिल्याने ब्राह्मिणीला वैकुंठ जगात महाल मिळाला, पण त्याच्या घरात अन्न वगैरे काही नव्हते. हे सर्व पाहून ब्राह्मीण भगवान श्रीहरींना म्हणाली की मी आयुष्यात नेहमी उपासना केली आणि उपवास केला, पण माझ्या घरी काहीच नाही. तिची अडचण ऐकून देव म्हणाले की तुम्ही वैकुंठ जगातील देवतांना भेटून षटतिला एकादशीचे व्रत आणि दानाचे महत्त्व ऐका, त्याचे पालन करा, तुमच्या सर्व चुका माफ होतील आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. ब्राह्मिणीने महिलेकडून षटतिला एकादशीचे व्रत ऐकले आणि यावेळी उपवासासह तिने तिळाचे दान केले. षटतिला एकादशीच्या दिवशी जितके जास्त तिळाचे दान केले जाते तितके ते 1000 वर्षे वैकुंठ लोकात सुखाने राहतात असे मानले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण षटतिला एकादशीची व्रत कथा श्रवण केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.